एका अज्ञात व्यक्तीनं महिलेच्या घरात घुसून गळा चिरलाय. या हत्याकांडानं सातारा हादरला. पोलीस तात्काळ धावले आणि पुढे काय घडलं ते पहा. सातारा तालुक्यातील शिवतर येथे अज्ञात व्यक्तीने पूजा प्रथमेश जाधव या विवाहित महिलेचा पाठलाग केला. तिच्यावर काही दिवसापासून तो लक्ष ठेवून होता. एके दिवशी मध्यरात्री तिचा पाठलाग करत असताना घरात कुणी नसल्याची बातमी त्याला समजली. यावेळी पूजा जाधव आपल्या घरात एकटी रात्री झोपलेली होती. गाढ झोपेत असताना अज्ञात व्यक्तीनं मध्यरात्री घरात घुसून हातात आणलेल्या पूर्वतयारीच्या हत्यारानं पूजा जाधव याच्या गळ्यावर लावला. यावेळी पूजाला अचानक जाग आली आणि गळ्यावर चाकू पाहून तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत त्या व्यक्तीने पूजाचा गळा चिरून रक्तबंबाळ केलं आणि तिथून रातोरात पसार झाला. परंतु तो कोण होता याची माहिती अद्याप अस्पष्ट आहे. पूजा प्रथमेश जाधव असं खून झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पूजाला पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी पंचनामा करून मृतदेहाचं शवविच्छेदन केलंय. यावेळी कोणताही पुरावा हाती न लागल्यानं खुनाचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. सातारा तालुका पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद झाली आहे. या प्रकरणातील आरोपीचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.